सुप्रसिद्ध अभिनेते सतीश शाह यांचे निधन. विनोदाचा अजरामर चेहरा कायमचा काळाच्या पडद्याआड. भारतीय चित्रपटसृष्टीत आपल्या अनोख्या विनोदी अभिनय शैलीने प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे सुप्रसिद्ध अभिनेते सतीश शाह आज अनंतात विलीन झाले. त्यांच्या निधनाने चित चित्रपटसृष्टीवर दुःखाचे सावट पसरले आहे. हम साथ साथ है, मैं हूं ना, कल हो ना हो, ओम शांती ओम अशा असंख्य हिट चित्रपटांमधून त्यांनी साकारलेली लक्षवेधी भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात कोरल्या गेल्या आहेत. त्यांच्या प्रत्येक संवाद, प्रत्येक हावभाव ही विनोदाची एक शाळाच होती. दूरदर्शनवरील लोकप्रिय मालिका साराभाई वर्सेस साराभाईमधील त्यांची भूमिका आजही भारतीय दूरचित्रवाणी इतिहासातील सर्वात संस्मरणीय आणि लोकांच्या मनात घर करणाऱ्या भूमिकांपैकी एक मानली जाते. त्यांच्या खास विनोदी टायमिंगने आज आणि आणि सहज अभिनयाने त्यांनी कॉमेडीला एक नवीन ओळख मिळवून दिली. सतीश शाह यांच्या जाण्याने एक बहुगुणी आणि प्रगल्भ तसेच हृदयस्पर्शी कलाकार हरपला आहे. त्यांचा आनंदी चेहरा, त्यांच्या अभिनयातील सहजता आणि प्रेक्षकांना हसवण्याची कला भारतीय चित्रपटसृष्टीत सदैव जिवंत राहील. त्यांनी साकारलेली कलाकृती आणि आठवणी पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरतील. संपूर्ण कलाविश् कलाविश्वाकडून सतीश शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.